गिर्यारोहणातील नवनवीन विक्रम केलेली ठाण्याची हिरकणी नऊ वर्षाची ग्रिहिथा विचारे हिला यंदा मात्र माउंट युनाम मोहिमेने निराश केलंय. प्रतिकूल वातावरणामुळे आणि प्रकृतीने साथ न दिल्याने तिला ही मोहीम अर्धवट सोडावी लागली. मात्र लवकरच तिने येथे येऊन सहा हजार एकशे दहा मीटर उंचीवरती तिरंगा फडकवण्याचा निश्चय केला आहे. माउंट किलिमांजरो आफ्रिका, नेपाळमधील Mount Everest base camp, Malaysia येथील माउंट किनाबालू शिखर तसेच सह्याद्रीतील वजीर सुळका, नवरा नवरी सुळका, स्कॉटिश कडा, कळकराई सुळका, डांग्या सुळका अशा अनेक कठीण ट्रेक सर करून अनेक विक्रम ग्रिहिताने केले आहेत. अशाच एका नवीन विक्रमाच्या दिशेने जात असताना ग्रिहिताला अपयशाचा सामना करावा लागला. माउंट युनाम हे हिमाचल प्रदेश येथील बारालाचा पासपासून काही किलोमीटर पुढे झांस्कर पर्वतरा पर्वतरांगांमध्ये सहा हजार एकशे दहा मीटर उंचीचे एक पर्वत आहे. ते मनालीपासून एकशे पंचावन्न किलोमीटर पुढे आणि दोनशे पन्नास किलोमीटर पुढे लेह आहे. चारही बाजूने बर्फाने झाकलेले उंचच उंच डोंगर, थंडच थंड हवा, निर्मनुष्य वस्ती आणि दहा डिग्री तापमान, त्यातही हिमवृष्टी झाली की तापमान अजून खाली जाते. मात्र बर्फवृष्टीमुळे रस्ता बंद झाल्यामुळे ग्रिहिताची ही मोहीम पूर्ण झाली नाही. तीस मेला प्रवास पुन्हा सुरू करून भारतपूर बेस कॅम्पला पोचून पुन्हा एकदा वॉक करून तिने रात्री मुक्काम केला. रात्री झालेल्या बर्फवृष्टीमुळे तापमान अजून खाली गेलं होतं. पाच हजार पन्नास मीटर उंचीवरती पोचून पाच हजार दोनशे मीटर समिट बेस कॅम्प गाठण्याआधीच पायाच्या दुखापतीमुळे आणि खराब हवामानामुळे ग्रिहिताला एक तारखेलाच खाली बेस कॅम्पला यावं लागलं. ग्रिहिताची ही मोहीम फत्ते झाली असती तर ती भारतातील सर्वात कमी वयाची माउंट युनाम सर करणारी पहिली गिर्यारोहक ठरली असती आणि पुन्हा एकदा भारतीय स्त्रियांना काहीही अशक्य नाही हे सिद्ध केलं असतं.
फाय थाउजंड वन हंड्रेड मीटरवरती आलो आणि ते बघा लांब आमचं घर, म्हणजे टेंट. आणि आता आम्हाला अजून वन मीटर वरती चालायचं आहे five thousand two two hundred मीटरवरती.